टाकायचंच नाही, टाकत कोणाला सांगताय तुम्ही? कोणाला सांगताय?
हो हो.
ए, आवाज नाही करणार पुन्हा. कोणाला सांगताय? हे हे टाकू शकता काय तुम्ही? हे नगरपालिका कचरा गाडी आहे, त्याच्यात टाका ना. हे लोकांच्या पूर्वी याच्यात नाही, लोकांच्या घरात जाणार आहे परत. शासन सगळ्यांना सांगताय अं, कचरा टाकायचा आणि तुम्ही हे टाकताय. हे टाकू शकतो का? डेब्रिज टाक ना, दगड टाक, मा- वाळू टाक, माती टाक, झाडं टाक. हे काय आहे? म्हणजे तुम्ही घरात संडास केलं डस्टबिन मध्ये टाकता का? आणि तुम्ही अधिकारी सेवन क्लास, तुम्हाला कळायला नको का? उचलायचं नाही. यांच्या गुन्हा दाखल जर झाला नाही तर नगरपालिकावाले कुठे आहे? ह्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, तुम्ही कोणला तुम्हाला पण सोडणार नाही, माहिती आहे ना? मी हा मी एकदाच सांगून ठेवतो का काय करायचं ते करा. म्हणून मला अधिकारी हवे. हे टाकू शकता काय साहेब, तुम्ही मला सांगा.
माती टाकायला लावली होती, कारण आता प्लेन करायचं.
मग हे मग कुणी हे मग कुणी टाकलाय?
आता जे आपलं दत्त जयंतीचा उत्सव आहे ना, त्याच्या बाजूला माती ती आधी ऐका तरी पण आता ही आता ही नंतरची जर मटेरियल आणले
ओ असू दे, हो, पण ही इथं टाकतात का? हे कचरा प्रकल्प पडलाय ना टाकायला.
मी त्यांना सांगितलं होतं डेब्रिज टाकायचं टाका, कचरा नाही,
मग
आधी पहिली माती टाकत होतो
कचरा वरतीच द्या.
मग हा.
काल, ऐकून घ्या बाळासाहेब, आता पहिली काल मातीच टाकत होतो आपण दत्त जयंतीचा उत्सव.
मग हे टाकलं ते चुकीचं आहे का बरोबर आहे?
नाही, हे चुकीचं मी म्हणते ना, हे चुकीचं.
हे आधी उचलायचं सोडा, परत कुणी यातलं काम करू नये यासाठी गुन्हा दाखल झाला पाहिजे हा? आज सांगतोय हा. नाही तर मी तुमच्यावर करीन.
उघड्यावर उघड्यावर टाकला आपण.
मी सरळ माणूस आहे, माहिती आहे ना.
आम्हाला माहिती
हा, मी आहे ना पेटलो की बा ती ती परिस्थिती बघ महेंद्रा.
ती त्याच्याच तिथून आहे.
मी नसतो तर जीवच घेऊ. सुरुवातच होती तुमची.
तरी ते साक्षीदार आहेत. आम्ही परवा त्यांना सूचना केल्या. सूचना केली की विचारा.
काय अवस्था आहे बघ, फालतूगिरी झाली त्यांच्या रे. पहिलं ऍक्शन झाली पाहिजे, आज सांगतोय, पहिलं नि शेवटचं.